Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
राष्ट्रगीताच्या स्वरात दुमदुमले नवापूरचे आकाश. एकता दौड दिनानिमित्त पोलीस वाद्य पथकाचा राष्ट्रगीत कार्यक्रम. सरदार पटेलांच्या कार्याची झाली उजळणी. एकतेच्या सुरावटींनी जागवली देशभक्ती. पोलीस वाद्य पथकाचा सरदार चौकात उत्साहवर्धक कार्यक्रम. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त नंदुरबार पोलीस दलाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यात युनिटी एकता दौड या संकल्पनेवर आधारित विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात पार्श्वभूमीवर नवापूर शहरातील सरदार चौक येथे पोलीस वाद्य पथकाकडून राष्ट्रगीतांचा भव्य कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी सरदार चौक परिसरात नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. पोलीस वाद्य पथकाने राष्ट्रगीत सादर करताच वातावरण देशभक्तीच्या घोषणांनी आणि टाळ्यांच्या गजराने दुमदुमले. सरदार चौक हे नवापूर शहरातील एक प्रमुख ठिकाण असून येथे दरवर्षी स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आणि महाराष्ट्र दिन यासारख्या राष्ट्रीय उत्सवांच्या वेळी ध्वजारोहणाचे कार्यक्रम होत असतात. राष्ट्रगीताच्या सुरावटींनी परिसर भारावून गेला आणि नागरिकांच्या मनात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकता, शौर्य आणि राष्ट्रनिर्मितीतील कार्याची पुन्हा एकदा उजळणी झाली. देशातील एकता, अखंडता आणि सुरक्षिततेस बळकटी देण्यासाठी तसेच जनमानसात देशभक्तीची भावना दृढ करण्यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एकता दौड हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना या उपक्रमात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. सरदार पटेल जयंतीनिमित्त नंदुरबार पोलीस दलामार्फत पुढील काही दिवसातही जनजागृती व एकता आधारित कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली. कार्यक्रमास पोलीस उपनिरीक्षक Bhausaheb Landge, police head constable Vinod Paratke यांच्यासह अन्य अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस दल हे केवळ कायदा सुव्यवस्था राखत नाही, तर समाजात राष्ट्रीय मूल्यांची जोपासना आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारे अग्रणी शक्तिस्थान म्हणून कार्य करत असल्याचे नागरिकांनी यावेळी व्यक्त केले.